नमस्कार, मी निष्ठा फडके आपल्या सगळ्यांचं Indradhanu या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आजचा आपला विषय आहे भोंडल्यातील बंडखोरी, तडजोडीचा संसार गोडीचा. संसार म्हणजे तडजोड ही आलीच. प्रत्येक गोष्ट मनासारखी होईल असं नाही. त्या तडजोडीच्या खेळालाच तर संसार म्हणतात. ज्याला तडजोड करता येते त्याचा संसार सुखाचा. तडजोड करायची नसेल तर काडीमोड नक्की होणार. भोंडल्याच्या आत्तापर्यंतच्या गाण्यांमधून भांडणं, रुसवे फुगवे, कुरघोड्या, बंडखोरी ही पाहिली. पण ही बंडखोरी कुठपर्यंत? तर चूक समजेपर्यंत. एकदा चूक समजली की ती दुरुस्त करता येते आणि त्यातून नवनिर्मिती होते. हेच सांगणारं हे आहे पुढचं भोंडला गीत, ते म्हणजे हरीच्या नैवेद्याला. या गीतात म्हटलं आहे, हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं पीठ त्याचं केलं थालीपीठ, नेऊनी वाढलं पानात बाई जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं दही त्याचं केलं श्रीखंड, नेऊनी वाढलं पानात बाई जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातला उरला थोडा पाक त्याचा केला साखर भात, नेऊनी वाढला पानात बाई जिलबी बिघडली. हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली, त्यातलं उरलं थोडं तूप त्याच्या केल्या पुऱ्या छान, नेऊनी वाढल्या पानात बाई जिलबी बिघडली. देवासाठी काही केलं आणि ते बिघडलं म्हणून काही बिघडत नसतं. त्यातला भाव महत्त्वाचा असतो. त्यामुळं देव ते कसंही असलं तरी गोड मानूनच घेतो. त्याचा तर हा आवडीचा खेळ. म्हणून सासरी त्या सासूरवाशिणीला हरीच्या नैवेद्याला जिलबी कर म्हणून सांगितलं. पण जिलबी करणं तसं सोपं नसतं. त्याचं पीठ चांगलं भिजवावं लागतं, ते आंबावे लागते, त्याची छान तार आली तरच ती तळणीसाठी सोडता येतात, नाहीतर जिलबी बिघडणार हे नक्कीच. जिलबी करणं हे काही येरागबाळ्यांचं काम नव्हे. पण सासूनं सांगितली म्हणून तिनं जिलेबी करण्याचा प्रयत्न केला, पण जिलबी बिघडली.
पण म्हणून सासू रागावली नाही. इथे तर तिला याची तडजोड कशी करायची हे सांगितलं. हाच भोंडल्यातील गोडवा आहे. जिलबीचं पीठ बिघडलं, त्यामुळं जिलबी काही होईना, पण त्याचं थालीपीठ करून खमंगपणे वाढण्याचं काम इथं केलं जातं. आता खरं तर थालीपीठापेक्षा त्याची चांगली धिरडी होती, पण या गाण्यात त्या बिघडलेल्या जिलबीची भजी न करता थालीपीठाची तडजोड केली जाते. हे पीठ भिजवण्यासाठी दही लागतं. त्यातलं दही उरलं म्हणून त्या दह्याचे चक्क श्रीखंड केले आणि जिलबी बिघडली तर गोड म्हणून श्रीखंडाने बाजू सावरून घेतली. पण खंत मनात राहिलीच की जिलबी बिघडली. एक अंदाज चुकला की सगळं बिघडतं, पण त्यातून दहा नवे पदार्थ होतात. या गाण्यातून शिकता येतं. जिलेबी नाही तर थालीपीठ झालं, त्यातून श्रीखंड बनवता आलं. ही तडजोडही आनंददायी आहे. जमलं नाही म्हणून ते फेकून दिलं असं नाही. म्हणूनच हे गाणं तडजोडी शिकवणारं आहे. जिलबी तळून झाली की ती लगेच पाकात टाकायची, यासाठी पाक आधीच करून ठेवला होता. पण जिलेबी न जमल्याने पाक शिल्लक राहिला. त्या पाकाचा वापर साखर भातासाठी केला आणि नवं पक्वान्न तयार झालं. एक बिघडलं तर चार घडतं हे लक्षात आणून देणारं हे गीत. जिलेबी तुपात तळायची होती. आता ते तूप उरलं तर काय करायचं? मग त्या तुपात पुऱ्या तळून घेतल्या आणि छान श्रीखंड पुरी, थालीपीठ, साखर भात असा बेत झाला. चौरस आहार तयार झाला. त्यामुळं बिघडलं म्हणून रडत न बसता त्या बिघडण्यातून सावरायचं कसं हे शिकवणारं हे गाणं. शेवटी लग्नात मंगलाष्टकात तर म्हणलंच आहे की, भार्येने पतीच्या सुखास जपणे कर्तव्य आहे तिचे, तैसेही पतीने तिला सहचरी समजोनी वागायचे. संसारी तडजोडही करुनिया मतभेद दूरी करा, क्रोधा काबूमध्ये सदैव असू द्या, होवो सदा मंगलम. हे या मंगलमय संसाराचं सार आहे. ती तडजोड शिकवणारं हे गाणं म्हणजे हरीच्या नैवेद्याला केली जिलबी बिघडली. श्रोते हो, हा भाग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Indradhanu चॅनलवर नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.